दोन जुलै ही तारीख जवळ आली की आपल्या पालघरच्या तरुणांमध्ये पार्टी आणि मौज मजेचा विषय सुरू होतो. कारण ट्रेकिंग करून एखाद्या उंच डोंगरावर चढणे आणि समोर दिसणाऱ्या सुंदर निसर्गाचा आस्वाद घेत जोरजोराने गाणे वाजवणे, चिकन पार्टी, मद्यपान, थंड पेय करून नाच गाणे करणे, हा असा आनंद कोणाला नाही आवडणार. ऑफकोर्स मला पण आवडेल. पण ही सर्व मौज मजा करण्यासाठी हीच जागा का? दोन जुलै दोन हजार तेवीस या वर्षी मी सुद्धा या डोंगरावर गेलो होतो आणि त्याच्यानंतर या डोंगराबद्दलची मी थोडी माहिती काढली. सद्यस्थितीला जे काही चालतं या डोंगरावर ते मला काही पटले नाही, म्हणून गेल्या वर्षी मी या डोंगरावर गेलो नाही. होय, मी गोष्ट करतोय आपल्या पालघर जिल्ह्यातील Dahanu तालुक्यात असलेल्या बारड गडाची. आणि याच बारड गडावर दरवर्षी दोन जुलैला मोठ्या संख्येने पोरांची जत्रा भरते. दोन हजार चोवीस मध्ये म्हणजे गेल्या वर्षी प्रशासनाचा सक्त आदेश असून सुद्धा या गडावर मोठ्या संख्येने लोक गेलेली, कारण सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण फक्त नाच गाणे मौज मस्तीचे व्हिडिओ हे इंस्टाग्राम, यूट्यूबवर शेअर केले आणि त्यामुळे गेल्या काही वर्षामध्ये बारडगड हा आदिवासी परंपरेचा भाग म्हणून नाही तर एक मौज मजा करण्याचे ठिकाण प्रसिद्ध झाले. तर कसे आहेत मित्रांनो, आज आपण माहिती करून घेणार आहोत पालघर जिल्ह्यातील Dahanu तालुक्यात असलेल्या आदिवासी परंपरेचा एक भाग म्हणून बारड गडाबद्दल. इंस्टाग्रामवर संदीप अंबात या दादांनी खूप छान व्हिडिओ शेअर केला आहे, तो तुम्ही एकदा बघाच.
दोन जुलै दोन हजार पंचवीस ही तारीख लवकरच आपल्या भेटीला येते आणि ह्या तारखेला बारडगडावरती लोकांची प्रचंड गर्दी जमा होते. पूर्वी या गडावरती स्थानिक लोक काय जायची तर पाऊस जर लेट झाला, जून महिन्यामध्ये पाऊस पडला नाही किंवा भात पिकाची पेरणी लेट झाली तर बारडगडाच्या पायथ्याशी असणाऱ्या लोकांना वाटायचं की पावसादेव आपल्यावर रागावला आहे आणि त्यासाठी ते एक दिवस निवडायचे जुलै महिन्यातला आणि त्या गडावरती जायचे. गडावर जात असताना ते तिथे पावशा देवाला खुश करण्यासाठी कांबळ नाच नाचायचे, तारपा नाच नाचायचे आणि असा हा त्यांचा कार्यक्रम असायचा. परंतु कालांतराने सोशल मीडियाच्या माध्यमातून दोन जुलै ही तारीख प्रसिद्धीस आली आणि आपण बघतोय येत्या काही वर्षामध्ये बारडगडावरती दोन जुलैला महाराष्ट्रातून लोक येत असतात आणि तुडुंब गर्दी तेथे होत असते. बारडगड डोंगर हा आपल्या समाजाचा कुलदैवत आहे, दुरुंग आहे आणि आपण या गडाची निगा राखली पाहिजे. निसर्ग निसर्गाची आपण कुठली हानी होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे.
वेल, या बारडगडाचे महत्त्व काय आणि आपल्या आदिवासी समाजामध्ये या गडाला का पूजले जाते हे तुम्हाला थोडेफार समजलेच असेल. अजून पूर्ण डिटेल व्हिडिओ बघायचा असेल तर इथे आय बटनवर क्लिक करा, तिथे अरविंद दादांनी खूप चांगल्या पद्धतीने समजावण्याचा प्रयत्न केला आहे की कशा प्रकारे पूर्वीचे आपले आदिवासी बांधव बारडगडावर येऊन पावशा देवाला पूजत असत आणि कांबड्या नाच नाचत असत. मागील काही वर्षापासून कांबड्या नाच सोडा, तारपा नृत्याची पण पार वाट लावून टाकले. तुम्ही हे व्हिडिओ बघा आता तुम्ही.
आणि महत्त्वाचं म्हणजे एवढ्या सुंदर निसर्गाच्या ठेव्यावर जाऊन भयंकर अशी घाण करून येतात.
पोरं लापरवाह असतात, जबाबदारी घेत नाही.
तर याबद्दल तुम्हाला काय वाटतंय तर कमेंट करून नक्की सांगा. That's it, या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये. Thank you video पूर्ण वॉच केल्याबद्दल.